मुंबई बडोदा एक्सप्रेस आणि बुलेट ट्रेनच्या कामामुळे सर्वसामान्यांना नाहक त्रास. सफाळे प्रतिनिधी वैभव पाटील यांनी घेतलेल्या सविस्तर माहितीनुसार, मुंबई बडोदा एक्सप्रेस आणि बुलेट ट्रेनचं काम सफाळे आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात सुरू असून त्या कामाचा भरावाकरिता मोठ्या प्रमाणात मुरुम घेऊन जाणारे आयवा गाड्या आणि भर वस्तीतून अतिवेगानं चालवत असल्यानं अपघात होण्याची मोठ्या प्रमाणामध्ये शक्यता आहे. तसेच या गाड्यांमध्ये प्रमाणापेक्षा जास्त मुरुम भरून नेत असल्यानं अतिलोडमुळे चालकाचा गाडीवरचं नियंत्रण सुटून शनिवार दिनांक 30 नोव्हेंबर रोजी सकाळच्या सुमारास सफाळे तांदुळवाडी रोडवरील उचवली गावाजवळ एक मुरुम भरलेली आयवा गाडी पलटी झाली. सदर रस्ता रहदारीकरिता बंद झाला असल्यानं सर्वसामान्यांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. या गाड्यांचा मार्ग बदलावा किंवा दिवसा वाहतूक बंद करून रात्रीच्या वेळी वाहतूक करावी, अशी सफाळे परिसरातील जनतेची मागणी आहे. सफाळे बाजारपेठेत नेहमी होणाऱ्या ट्रॅफिकमुळं जनता पूर्णतः कंटाळून गेली. याकडे वाहतूक पोलीस आणि प्रशासनानं योग्य ती कार्यवाही करावी, अशी जनतेकडून मागणी होत आहे.